चालवणं, शहराची देखभाल करणं, समाजसेवेचं ज्यांचा आवड आहे असे मला वाटतं आमचे श्रीनिक खाटीक त्यांच्या पत्नीला द्यायचे. पण सगळ्यांनी सांगितले की भाऊ तुमची पाहिजे आणि श्रीनिक शेठची उभं राहायचे म्हणल्यानंतर नाही तेच गुंगे उठले. सोपं सोपं म्हणले, मराठा मराठा म्हणून मतदान घेऊ, सोयरे धायरे. श्रीनिक शेठ म्हणले मला थांबू द्या, बळीला तुम्हीच जावा. ठीक आहे बाबा म्हणलं जातो, नाहीतर त्यांना विचार, माझी इच्छा नव्हती आणि मुळीच नव्हती. पण थोडंसं राजकारणाचं माझं पाठबळ होतं, भ्यायसारखी सुद्धा गरज नव्हती. पण आमच्या शेठनी का कशामुळं थोडंसं माघार घेतली आणि ही जबाबदारी आमच्यावर पडली, नाहीतर मला घरात सत्ता घ्यायचीच नव्हती. वैभवच्या बाबतीत सुद्धा 2 वर्ष तो शहरात काम करत होता, मी त्याची उमेदवारी सुचवली नाही. ॲडव्होकेट वीर वकिलांनी बरीचशी माणसं गोळा केली आणि त्याची उमेदवारी अमोल शेठ तुम्ही सुद्धा काका साक्षी आहे, मी दिली नाही त्याला उमेदवारी. आणि ज्यावेळेस नगराध्यक्ष झाला त्यावेळेसही सांगितलं की आमचं नाव उज्ज्वल करायचं असेल तर तू व्यवस्थित काम कर. मग जेवढे नगराध्यक्ष केले, वैभव असो, दीपकजी ओळ असो, आमच्या बऱ्याचशा महिला फंड असतील, वाशिंबेकर असतील, चिवटे असतील किंवा आणि मला वाटतं आगलावे, या सगळ्या ह्यांचा काळखंड तुम्हाला सांगतो माझ्यापेक्षा जनतेच्या लक्षात येईल, हे लक्षात ठेवा. आणि एवढ्या सगळ्याचा कालखंड हा यशस्वी गेला, समाधानकारक गेला. आमची जगताप गटाची किमयाच अशी आणि माझी तर आहे, जे आयुष्यात कधी निवडून आले नाही, जे टाकीवर गेल्यावरच गुलाल ज्यांच्यावर पडला असता, असल्याला सुद्धा भैयासाहेब आयुष्य ज्यांनी घालवलं कवाच निवडून आलं नाही, त्यांना आम्ही उमेदवारी दिली तर ते निवडून आले. आता ही बोळ एवढी गच्च भरली इकडे आहे तिला का मला माहिती आहे तुम्ही मत मला देणार आहे, पण उघडं व्हायचं नाही. बरं असू द्या, त्यामुळे बोळीत उभा आहे त्यांना.